जय शिवराय. मी पांडुरंग कदम. सर्वप्रथम या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, तुमचं मनापासून धन्यवाद, कारण की शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न आणि साखरपुड्याचे काळजी करणारे तुम्ही पहिले मंत्री आहेत. त्यामुळं तुमचं मनापासून मी सगळ्या शेतकऱ्यांच्या लेकरांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. तर तुम्ही काय म्हणलात की तुम्ही म्हणलात की शेतकरी कर्ज पाडतो, 4-5 वर्ष वाट पाहतो आणि कर्जमाफीची वाट पाहतो आणि कर्जमाफी झाली नाही, म्हणजे कर्जमाफी झाली की तोच पैसे, ते राहिलेले जे पैसे आहेत त्या पैशामध्ये लग्न आणि साखरपुडे करतो, असं तुमचं म्हणणं आलं. तर साहेब, तुम्हाला शेतकऱ्याच्याच लेकरांचे लग्न दिसतात का? आणि शेतकऱ्याचा म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय, तुमचं स्पष्ट म्हणणं आहे, त्यातनं ते दिसतंय की शेतकरी कर्ज काढतो आणि त्या कर्जातल्या पैशामधून तो त्यांच्या लेकरांची लग्न आणि साखरपुडे करतो, असा तुमचा आरोप आहे, असं तुमचं म्हणणं आहे. त्याच्याबद्दल तुम्ही माफी मागितली का नाही काय त्याच्याबद्दल माहिती नाही, परंतु तुम्ही इथे चुकलात आणि त्याबद्दल तुमचा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. दुसरी महत्वाची गोष्ट, या देशातले जे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्यांची कर्ज माफ होतात त्यावेळेस तुम्हाला त्याबद्दल हरकत नसते. त्यांच्याही लेकराची लग्न पहा ना, त्यांच्याच लेकरांच्या लग्नामध्ये तुम्ही असतात, तुम्ही पाहतात किती मोठा थाटमाट असतो, या करोडो रुपयाची उलाढाल असते, अनावश्यक तेवढा खर्च होतो. त्यांचा आणि आमचं काही घेणं देणं नाही, तो आमचा विषय नाही. मग आम्हाला एवढं सांगायचं की तेवढे श्रीमंत असताना सुद्धा, त्यांच्याकडे अमाप पैसा असताना सुद्धा या देशातल्या मोठमोठ्या उद्योगपती लोकांची तुम्ही कर्ज माफ करता, त्यांचे लग्न किती थाटामाटात होतात हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, पण त्याबद्दल तुम्ही बोलत नाहीत. तुम्ही बोलतायत कोणाबद्दल? आमच्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याबद्दल, जो राब राब शेतामध्ये राबत असतो, रात्रंदिवस मेहनत करत असतो, तरी सुद्धा त्याच्या मालाला मात्र या ठिकाणी भाव नसतो. आता टोमॅटोचे भाव काय आहेत? 100 रुपयाला कॅरेट. किती रुपयाला? 100 रुपयाला कॅरेट. ते तोडायला सुद्धा परवडत नाही साहेब. तुम्ही कधीतरी जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत ना त्यांच्या बांधावर जाऊन चौकशी करा, किती कॅरेट केवढ्याला आहे? 100 रुपयाला. तोडायला सुद्धा या ठिकाणी परवडत नाही, ते बैलाला खाऊ घालावं लागेल सध्या टोमॅटो. तशीच अवस्था सोयाबीनचं उदाहरण घ्या. सोयाबीनचा भाव किती आहे? 4000 रुपये, 3200 रुपये, 3800 रुपये. 10 वर्षापूर्वी भाव किती होता? तेवढाच, 3000 ते 4000च्या दरम्यान, आणि आजही भाव तो तेवढाच आहे. सोयाबीनची भाव पूर्वी कितीला होती? 1600 रुपयाला 30 किलो. जे बी असतं ना, जे तुमच्याकडून खरेदी करावं लागतं, ते बियाणं ती 1600 रुपयाला बॅग होती 30 किलोची. आता किती रुपयाला आहे ती? 3200 रुपयाला किंवा त्याच्यापेक्षा जास्त, कधी कधी 4000 रुपयाला सुद्धा घ्यावं लागते. ती सुद्धा किती किलो? 25 किलो. म्हणजे तुमच्याकडनं जे बियाणं खरेदी करावं लागतं कंपनीमार्फत, त्याच्या मात्र भावामध्ये दुप्पट वाढ झाली, परंतु आमच्या गोरगरीब शेतकरी जो आहे, जो शेतामध्ये राब राब राबत असतो, त्याच्या मात्र या ठिकाणी त्याने जे उत्पादन केलेलं धान्य आहे त्याच्या मात्र किमतीमध्ये वाढ होत नाही. याच्याबद्दलही कधीतरी तुम्ही बोललं पाहिजे का? तुम्हाला फक्त शेतकऱ्याच्या लेकराची लग्न दिसतात. कुठं होतात शेतकऱ्याच्या लेकराची लग्न? शेतकऱ्याच्या लेकराचे लग्न कोणत्या 5 स्टार हॉटेलमध्ये होत नाहीत, 3 स्टार हॉटेलमध्ये होत नाहीत, कोणत्या मंगल कार्यालयात होत नाहीत, ते गावातल्या एखाद्या मंदिरामध्ये होत असतात साहेब. आणि आता शेतकऱ्याची व्यथा आम्हालाच माहिती आहे, तुमच्यासारख्यांना काय. तुम्ही जे म्हणतायत ना शेतकऱ्याच्या लग्नाची, अरे बाबा सगळ्यात महाराष्ट्रामध्ये ज्वलंत प्रश्न आहे शेतकऱ्याच्या मुलांच्या लग्नांचा, आणि शेतकऱ्यांच्या मुलाला कोणी मुली देत नाहीयेत आणि हे सगळ्या महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे. परंतु तुम्हाला अशा अवस्थेमध्ये मात्र तुम्हाला अशी दुर्बुद्धी सुचते, हे सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, पूर्वी शेतकऱ्यांच्या मुलींच्या लग्नाचा प्रश्न होता, आता शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न आहे. पूर्वी शेतकऱ्यांची जी मुली असायच्या ना, तर शेतकऱ्याला प्रश्न पडायचा, एक 10-15 वर्ष जर मागं आलो तर शेतकऱ्याला प्रश्न पडायचा, जर त्याला 2 मुली असल्या तर त्याला प्रश्न पडायचा की माझ्या मुलीची लग्न कशी करायची, कारण की त्यावेळेस हुंडा द्यावा लागायचा, हुंड्याची प्रथा होती, लग्नामधला खर्च होता, ती त्यावेळेची अवस्था होती. काही काही शेतकऱ्यांनी स्वतःचे शेत विकून मुलींची लग्न केलेली आहेत, परंतु तुम्हाला मात्र असली दुर्बुद्धी कोणी सुचवली काय माहिती. आणि काहीची अवस्था तर थोडीशी उलट झालेली आहे. आज शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नांचा प्रश्न आहे, त्यांना कोणी मुली देत नाही आहेत. अशामध्ये तुमच्यासारख्या मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नासाठी काहीतरी पुढाकार करायला पाहिजे, परंतु ते राहिलं बाजूलाच. पण तुम्ही उलट दुसरं शहाणपण या ठिकाणी आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना शिकवतायत. त्यामुळे आपल्याला विनंती की आणखीन खूपसे भाव, प्रत्येक गोष्टीचा भाव, कापसाचे भाव सुद्धा नेमकं ज्यावेळेस शेतकऱ्यापासला कापूस संपतो त्यावेळेस तुमच्या कापसाचे भाव वाढलेले असतात. अशा कित्येक गोष्टी आहेत, शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला भाव नाहीये. आणि अशामध्ये तुम्ही म्हणतायत की शेतकऱ्यांना जी कर्जमाफी नाही झाली पाहिजे, हा तुमचा तुमचेच मंत्री अजितदादा त्यांचं इथंच म्हणणं की 31 तारखेच्या आत सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकावं, कर्जमाफीची शक्यता दिसत नाही. ते आम्ही म्हणजे ती गोष्ट वेगळी आहे, परंतु तुम्ही जे बोललात तर साहेब तुम्ही 100% चुकलात. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, यापुढे शेतकऱ्यांच्या बद्दल बोलत असताना, शेतकऱ्यांच्या कर्जाबद्दल बोलत असताना थोडंसं आपली जीभ सांभाळावी, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.